नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी स्थित चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सिव्हिल हॉस्पिटल चौक ते गारपेठ चौक या भागामध्ये अतिक्रमण विभागाने जे काही अनधिकृत अतिक्रमण आणि अनधिकृत शेड होते त्याच्यावर कारवाई करायची मोहीम हाती घेतली होती. आयुक्त महोदयांनी स्वतः निर्देशित केल्याप्रमाणे पार्किंगच्या जागेमध्ये झालेली शेडची बांधकामे तसेच इतर अतिक्रमण याबद्दल खात्री करून अतिक्रमण पथकाने ती काढलेली आहे आणि यापुढेही ही कारवाई अशीच चालू राहणार आहे. त्याचबरोबर माननीय आयुक्त महोदयांनी जे काही निर्देश दिलेले आहेत त्याचं पालन करून आपल्या महानगरपालिकेची टीम हे या कारवाईमध्ये सातत्य ठेवणार आहे. तरी अतिक्रमण करणाऱ्यांनी किंवा इथल्या विक्रेत्यांनी कृपया नियमाच्या बाहेर जाऊन कोणताही व्यवसाय करू नये, अन्यथा नाईलाजाने आमच्याकडनं त्यांच्या मालमत्तेचं नुकसान होईल, जे की ही कटू कारवाई आम्हालाही नको असते. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की अतिक्रमणे आणि अनधिकृत बांधकामे करू नयेत आणि महानगरपालिकेच्या कटू कारवाईला सामोरं जाणं टाळा. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.